नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचे राजकारण आणि त्यांनी राजकारण कशा प्रकारे केले तेही आपण बघणार आहोत. तर त्यांचे राजकारण साधे नव्हे तर आपल्या सर्व हिंदू बांधवांच्या आणि शिवसेनेच्या माळ मावळ्यांच्या मनावर राज्य गाजवले आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर आपल्या मुंबईत आणि आपल्या सर्व जनतेवर कशा प्रकारे मन जिंकून राज्य केले. तर आपण बघू शकता की एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मार्मिकच्या यशामुळे बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना स्थापन केली आणि शिवसेना शिवाजी शिवाजीची सेना हे नाव सतराव्या शतकातील मराठा सम्राट शिवाजीराजे यांचे संदर्भ देत सुरुवातीला ठाकरे म्हणले की हा राजकीय पक्ष नाही तर शिवाजी महाराजांची सेना आहे. आणि नंतरच जो मराठी माणूस माणसासाठी लढ लढण्यास इच्छुक आहे त्यांनी राज्यातील स्थानिक भाषा मराठी मातीचे पुत्र चळवळ अभिभाषकांना खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये प्रदान देण्याची मागणी केली. आणि नंतरच मित्रांनो, आपण आपल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनगाथेवर सर्व माहिती करून घेत आहोत. तर आपण बघू शकता की आपल्या मराठी आणि मराठी माणसासाठी आणि शिवसेनेचे सुरुवातीचे उद्दिष्ट दक्षिण भारतातील आणि गुजराती लोकांशी स्पर्धा करून त्यांची नोकरी सुरक्षितता सुनिश्चित करणे होते. आणि एकोणीसशे सहासष्टच्या पक्षाच्या जाहीरनाम्यानंतर ठाकरे यांनी ठाकरे यांनी प्रामुख्याने दक्षिण भारतीय दोष दिला. मार्मिकमध्ये ठाकरे यांनी स्थानिक निर्देशकातील कॉर्पोरेट अधिकाऱ्यांची यादी प्रकाशित केली आणि ज्यामध्ये बरेच जण दक्षिण भारतीय होते, ज्यांचा पुरावा म्हणून महाराष्ट्रीय लोकांशी मतभेद केला जात होता. आणि अशाच प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे त्यांचा लढा कायम राहिला आणि त्यांनी कोणालाच न सोडता, विरोधी पक्षालाच काय स्वतःच्या स्वतःला पण सो न सोडता त्यांनी आपल्या महाराष्ट्रावर प्रेम केले. आणि पुढील दहा वर्षात त्यांचा पक्ष वाढला आणि बाबासाहेब पुरंदरे, महाराष्ट्र ट्रेड युनियनचे मुख्य वकील मा माधव मोहरे आणि चार्टर्ड अकाउंटंट माधव गजानन देशपांडे यासारखे ज्येष्ठ नेते पक्षात सामील झाले. आणि समोरच एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये कारवार, बेळगाव आणि निपाणी देश महाराष्ट्रात विलीन करण्याच्या मागणीसाठी झालेल्या निषेधात भाग घेतलेल्या ठाकरे आणि मनोहर जोशी यांना तुरुंगात टाकण्यात आले. आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकात स्थानिक निवडणुकीमध्ये पक्षाला यश मिळाले मिळाले नाही आणि राज्याच्या इतर भागांच्या तुलनेत ते प्रामुख्याने मुंबई सक्रिय होते. आणि नंतरच पक्षाने स्थानिक शाखा कार्यालये स्थापन केली आणि सरकारविरुद्ध वाद तक्रारी सोडल्या सोडवल्या. नंतर त्यांनी हिंसक रा रणनीती सुरू केली, ज्यात स्पती प्रतिस्पर्धा पक्ष स्थलांतरित आणि माध्यमांवर हल्ले झाले. आणि त्याच्यानंतरच पक्षांनी सर्वां सार्वजनिक आणि खाजगी मालमत्ता नष्ट करून आंदोलन केले. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात ठाकरे यांनी इंदिरा गांधी जाहीरपणे पाठिंबा दिला आणि ठाकरेंनी अनेक वेळा काँग्रेसला पाठिंबा दिला. काँग्रेस पक्षाला पाठिंबा देण्याचं एकच कारण म्हणजेच की आपला मराठी माणूस मोठा झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतरच आपले बाळासाहेब ठाकरे यांची मुंबई महापौर आणि माजी कौटुंबिक डॉक्टर आणि ठाकरे यांचे विश्वासू डॉक्टर हेमचंद्र गुप गुप्ते यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये पैशांवर भर शिवसेनेच्या सदस्यांनी केलेल्या अहिंसाचार आणि इंदिरा गांधी ठाकरेंचा पाठिंबा आणि एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीचे कारण देत शिवसेना पाडली आणि सोडली. आणि राज्य का राजकीय दृष्ट्या शिवसेना म्युझिक स्टेन विरोधी होते आणि तिने मुंबईत कामगार संघटनावर भारतीय म्युझि कम्युनिस्ट पक्ष सी पी आयकडून नियंत्रण मिळवले आणि मंदावलेले कापड उद्योगातील स स्थानिक बेरोजगार तरुण पक्षाला सामील झाले आणि कोकण भागातील महाराष्ट्रातील लोकांमुळे ते आणखी विस्तारले. तर आपण बघू शकता मित्रांनो, आपल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये कशा प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे लढले आणि आपल्या मराठी माणसाला त्यांचा हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न केला. तर आपण अशा प्रकारे प्रेरणास्रोत घेऊ शकतो की बाळासाहेब ठाकरे ही लहान नेते नव्हते, तर त्याचा कोणीही या महाराष्ट्रामध्ये काय, भारतामध्ये काय, या जगामध्ये हात धरण्याचा प्रयत्नही करू नये.
अशा प्रकारे आपल्या बाळासाहेब ठाकरे यांची सर्व आपण माहिती बघत आहोत आणि त्यांच्या राजकारणातील सर्व मुद्देही आपण सांगत आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.